नमस्कार मित्रांनो, आपल्या भारत देशात 20% मुस्लिम समाज आहे, पण एकूण भारतीय समाजाचा विचार केला तर इतर समाजाचा विकास ज्या पद्धतीने झाला तसा विकास मुस्लिम समाजाचा झाला नाही. खरं तर सच्चर कमिटीने जो रिपोर्ट दिला ती कमिटी काँग्रेसच्या काळात स्थापन झाली होती, पण त्या कमिटीचा जो अहवाल आला त्याचं फारसं पुढे कुठल्याही सरकारने काही केलं नाही. तर या सच्चर कमिटीमध्ये असं म्हटलं की मुस्लिम समाज हा दलित समाजापेक्षा अधिक प्रगतिशील झाला नाही, म्हणजे दलित समाज हा मुस्लिम समाजापेक्षा अधिक प्रगती करू शकला, तो मुस्लिम समाजाला त्या पद्धतीने त्यांचा स्वतःचा विकास करता आला नाही. मग त्यात शिक्षण असेल, त्यात नोकरी असेल, सामाजिक काही अशा गोष्टी आहेत की ज्यामुळे माणसाचा विकास मोठ्या प्रमाणात होतो, यात मुस्लिम समाज कमी पडला. अर्थात याला जबाबदार मुस्लिम समाजाने भारतीय लोकांना म्हणजे हिंदूंना आणि भारतीय सरकारला जबाबदार धरले. याच्यामधले जे मोठमोठे राजकीय नेते आहेत ते सरळ सरळ मुस्लिम समाजातला विकासाला अडसर हा हिंदू समाजाने केला अशा पद्धतीने बोलत असतात. खरं तर आपल्या देशात लोकशाही आहे आणि सगळ्यांना विकासाचा आपापल्या परीने विकास करण्याचा पूर्ण अधिकार आहे. मग ते शिक्षण असेल, नोकरी असेल, व्यवसाय असेल, उद्योग व्यापार असेल, कुठेही अडसर नाही, कुठेही अडकाटी नाही. पण तरीही हा समाज आपल्या भारतीय लोकांना जबाबदार धरतो. खरं तर याच्यासाठी पहिल्यांदा यांनी स्वतःकडेच बघितले पाहिजे की आपला विकास का झाला नाही. मुळात ह्या देशामध्ये जेही राजकारणी, उद्योगपती, व्यावसायिक, शिक्षणतज्ज्ञ, सायन्स, इतिहास, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र याच्यामधले जे काही मोठमोठे विद्वान आहेत की ज्यांनी भारतीय विकासाला हातभार लावला, या देशाच्या प्रगतीमध्ये ज्यांनी मोठी भूमिका घेतली, अशामध्ये मुस्लिम समाज फारसा दिसत नाही. जर एकूण आपण भारतीय समाजातले मोठमोठ्या व्यक्तींचे नावं बघितले तर त्यात बोटावर मोजण्या इतकेच मुस्लिम समाजाचे लोक आहेत.
सामाजिक दायित्व, शिक्षण, विज्ञान, देशप्रेम, अर्थशास्त्र, भूगोल, इतिहास या बाबतीत हा समाज कुठेही पुढे दिसत नाही. आणि शिक्षणामध्ये जर म्हटलं तर शिक्षणामध्ये या समाजाच्या विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात गळती आहे. मग अशा वेळेस एखाद्या समाजाला जबाबदार धरण्यापेक्षा आपल्या समाजामध्ये नक्की काय चाललं आहे, आपण नक्की काय करतो आहे, आपला विकास आपण का करू शकत नाही, याचा प्रथम त्या समाजाने विचार केला पाहिजे. पण तसं होत नाही. यासाठी मुळात त्यांच्या धर्मामध्ये जे काही नियम, ज्या काही अटी, जे काही तत्व आहेत ते कसे अडसर निर्माण करतात मुस्लिम समाजाच्या विकासाला, हे जर बघितलं तर आपल्या लक्षात येईल. अर्थात ते स्वतः मुस्लिम समाजाचे लोक ह्या गोष्टीला कबूल करत नाही की आमच्या धर्मामुळे, आमच्या रूढी परंपरामुळे, आमच्या धर्मातल्या चालीरीतीमुळे आणि आमच्या धर्मातले जे काही नियम कायदे आहेत त्यामुळे आमचा विकास होत नाही, असं त्यांना मुळीच मान्य नाही. पण एकंदरीत आपण व्यवस्थित जर बघितलं आणि त्या समाजामधला एखादा विचारवंत, खरा बोलणारा आणि मान्य करणारा आणि डोळे उघडून बघणारा व्यक्ती सहजतेने मान्य करेल की याला मोठ्या प्रमाणात स्वतः मुस्लिम समाज जबाबदार आहे. कारण मित्र हो, त्यांच्या धर्माच्या समजुती, त्यांच्यामध्ये अलगतेची असलेली भावना म्हणजे भारतातल्या इतर धर्माविषयी, शेजाऱ्यांविषयी, इतर लोकांविषयी ज्या पद्धतीची भावना असायला हवी ती न ठेवता अलगतेची भावना ही त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. आणि समाजाशी एकरूप नसणे आणि कोशात राहणे म्हणजे आपल्या धर्मातल्या लोकांमध्ये जास्तीत जास्त वेळ घालवणे आणि बाहेर न पडता आपल्या देशात काय चालले, बाकीचा शेजारचा व्यक्ती कशा पद्धतीने विकास करतोय, त्याचे मुलं काय करत आहेत, त्यांच्या कुटुंबामध्ये संसार कसा चालला आहे आणि ती कशा पद्धतीने प्रगती करतायत हे न बघता स्वतःच्या कोशात राहणे, कौटुंबिक संस्कार, धर्माला अतोनात महत्त्व, दुसऱ्यावर जबाबदारी ढकलणे हा एक मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज करत असतो. कुठल्याही गोष्टीमध्ये आपली प्रगती झाली नाही तर दुसऱ्यामुळे झाली नाही असं जे म्हटलं जातं. जेव्हा जेव्हा आपण TV, mobile बघतो तेव्हा तेव्हा मुस्लिम समाज हा जास्त करून अमेरिकेला, इस्रायलला दोष देत असतो. पण आपल्यामध्ये डोकावून बघत नाही की आपण कुठं नेमकं चुकतो आणि आपल्यामध्ये काय कमतरता आहे हे एकदा ह्या समाजाने स्वतःमध्ये बघितलं पाहिजे. कारण भारतासारख्या लोकशाही प्रधान देशामध्ये, ह्या देशामध्ये कट्टरतेची भावना नाही. हिंदू धर्मातले लोक हे मोकळ्या मनाचे आहेत. ते कोणाचा द्वेष करत नाही आणि कोणाच्याही प्रगतीला अडसर येत नाही. कारण तसं राहिलं असतं तर या देशामध्ये अल्पसंख्याक असणारे जैन, ज्यांनी पूर्ण या देशातला व्यापार उद्यम एक हाती त्यांच्या हातात घेतलेला आहे, जिथं पाहावं तिथं यांचेच मोठ्या प्रमाणात व्यापार चालतात. त्याचप्रमाणे शीख समाज हा मोठ्या प्रमाणात प्रगती करतोय, हाही लोकसंख्येच्या दृष्टीने मुस्लिम समाजापेक्षा कितीतरी टक्क्यांनी कमी आहे. तसंच ज्यू लोक जे काही प्रमाणात या देशात होते आणि आजही आहेत, त्यानंतर पारशी समाजसुद्धा ह्या देशात एकदम अल्पसंख्याक असून त्या समाजाने ज्या पद्धतीने प्रगती केली तशी प्रगती मुस्लिम समाजाला का करता आली नाही याचा विचार त्या समाजाने केला पाहिजे. आणि मुळात ह्या आजच्या जगण्यापेक्षा मेल्यानंतर त्यांचा धर्म जी कयामत आणि जन्नतच्या गोष्टी सांगतो त्याकडे तो समाज मोठ्या प्रमाणात आकर्षित होतो आणि इथलं जीवन, इथलं राहणीमान हे तुच्छ असून मेल्यानंतर स्वर्गात जी जागा मिळेल, जन्नतमध्ये जे जे काही काही छान छान वर्णन केलेले आहे, मग त्या दुधाच्या नद्या असतील, शहदच्या नद्या असतील, हूर सुंदर सुंदर असतील, या कल्पनेत जर तो समाज रमत असेल तर मग मुळात या मिळालेल्या आयुष्यामध्ये तो कसं काय सुखी, समाधानी आणि प्रगतिशील राहू शकतो हा सुद्धा विचारशील प्रश्न आहे. तेव्हा मित्रहो, या समाजाला विकास करायचा असेल त्याने स्वतःमध्ये डोकावून आपल्या प्रगतीची दारं स्वतःच खुली केली पाहिजे. नमस्कार.